नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग 10. मेधा, मी तुला सगळं खरं सांगतो. तुला माहीत आहे का मला किती आनंद झाला? मला वाटलंय साक्षीचे बाबा साक्षीचे लग्न लावून देतील म्हणून मी गप्प बसलो, पण आता नाही. तिला खरं कळायला हवे. खरं काय? खरं ऐक मेघा, तूच ठरव. सागरने मेधाला सारी गोष्ट सांगितली. तशी तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. अरे सागर, तू हे सर्व साक्षीला का नाही सांगितलंस? तुझ्या न सांगण्याने तुला माहीत आहे केवढा गैरसमज झाला आहे आणि त्यातून तुमच्या प्रेमाचा बळी जात आहे. सागर, अरे यार, मी काय म्हणू? हे सर्व तू साक्षीला सांग. ही वेळ घालवू नकोस. ही वेळ गेली तर तुमच्या प्रेमाचा बळी जाईल. काय असेल ती गोष्ट ज्यामुळे मेधाने मन सागरकडे परिवर्तित झाले? मेधाला सागरचे सत्य कळल्यावर तिने सागरचा हात पकडला आणि सागरला घेऊन साक्षीजवळ आली. त्या दोघांना पाहून साक्षीला काय करावे हे तेच कळेना, पण तिने एक नजरही सागरच्या चेहऱ्याकडे टाकली नाही. मेधाने पुढे येत म्हटले, साक्षी, सागरला तुला काही सांगायचे आहे. मेधा, मी इथे तुझ्यासाठी आले आहे आणि आपले झाले असेल तर आपण निघूया. साक्षी, ऐक ना, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. मेधा, तुझ्यावर काय जादू केली की तू बदललीस? आणि हो, तुझ्याबरोबर आला आहे त्याला सांग मी अनोळखी व्यक्तीशी बोलत नाही. साक्षी, मी अनोळखी? तुझा सागर? मी कुठल्याही सागरला ओळखत नाही. मेधा, आपण निघूया. साक्षी, एकदा त्याचं म्हणणं ऐकून घे तर. हे तू सांगतेस मेधा, माझ्यापेक्षा तुलाच ह्याच्या नावाचा एवढा राग यायचा आणि आता काय झाले? हो साक्षी, मान्य आहे, पण त्याची बाजू ऐकलीस? मला असे वाटले तू पण ऐकून घे. मला कोणाचे काही ऐकायचे नाही. साक्षी प्लीज, एकदा माझे ऐकून घे, मग तुझा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे. मेधाने हळूच तिथून काढता पाय घेतला. सागरने साक्षीकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरचे दुःख त्याला जाणवले. साक्षीने मात्र त्याच्या चेहऱ्याला एकदाही पाहिले नाही. दुसरीकडे तोंड करून ती गप्प उभी राहिली. सागरने दीर्घ श्वास घेत आपले बोलणे चालू ठेवले. साक्षी, मला माहीत आहे तुला माझ्या वागण्याचा खूप त्रास झाला, त्यासाठी मी तुझी माफी मागतो. साक्षी, मी मनापासून सांगतो, मी अजूनही तुझाच आहे आणि जे काही झालं त्याला एक बाजू होती, पण तुम्हाला दिसली फक्त एकच बाजू. माझंही चुकले. तुला जर हे सर्व सांगितले असते तर तुझ्या नजरेत तरी विश्वासघातकी नाही ठरलो असतो. बाकीच्यांचा रोष मी पत्करायला तयार आहे, पण तुझा साक्षी, मी एवढी वर्ष फक्त आणि फक्त तुझ्या आठवणीत काढली. मला वाटत होते की तू लग्न केलं असेल, पण आज कळले तेव्हा जाणवलं आपलं प्रेम एवढे कमजोर नाही. त्यामुळे आपण दोघेही अविवाहित राहिलो. हे ऐकताच साक्षीने सागरकडे पाहिले. हो साक्षी, मी लग्न नाही केलंय. तुझ्याशिवाय माझ्या जगण्याचा अर्थ कुठे आहे? मग तू असा का वागलास आणि तेही एवढी वर्ष? सांगतो साक्षी, सगळं सांगतो. मी 2 वर्षात येऊन लग्न करणार, मी 2 वर्षांनी येऊन लग्न करणार असे सांगून मी अमेरिकेला निघून गेलो. पण तिथे काहीतरी वेगळंच घडणार होते हे मला माहीत नव्हते. तिथे गेल्यावर मी माझ्या कामावर रुजू झालो आणि एके दिवशी आमचे मॅनेजर सर म्हणजे मिस्टर राव सुट्टीवर असल्याने मला कामानिमित्त मॅनेजरांच्या घरी जावे लागले. तिथे माझी ओळख त्यांच्या मुलीशी झाली. तिला पाहून मला विचित्र वाटले. तरुणी असूनही ती एखाद्या लहान मुलाप्रमाणे बसली होती आणि माझ्याकडे एकटक पाहत होती. कसलेच हावभाव तिच्या चेहऱ्यावर नव्हते. एखाद्या वेडीसारखी तिची अवस्था होती. ते पाहून मला भरून आले आणि मी तिला हाक देऊ लागली आणि ती मला हाक देऊ लागली. तिचे ते बदललेले रूप पाहून एक बाप म्हणून मिस्टर राव चकित झाले. गेली 2 वर्ष तिची ही जिवंत शरीर पण मेल्यासारखी अवस्था पाहून ते खचले होते. मला हा प्रकार काही कळला नाही. मी माझे काम आटोपून घरी परत असताना माझ्या जाण्याने तिचे लहान मुलासारखे रडणे माझ्या कानी पडले. अस्वस्थ झाले. मी रूमवर आलो, पण मन काही लागेना. तिची ही अवस्था का झाली हा प्रश्न मात्र मला रात्रभर सतावत होता. क्रमश उर्वरित भाग पुढील भागात पाहूया.